मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. भविष्यातील भीषण पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर माण तालुक्याच्या पूर्व भागातील 16 गावांसाठी महाबळेश्वरवाडी तलावात टेंभू योजनेतून पाणी सोडावं अशी मागणी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश्वर खिलारे यांच्याकडे केली आहे. माण तालुक्यातील पूर्व भागातील वरकुटे, मलवडी, महाबळेश्वरवाडी, काळचौंडी, बनगरवाडी, विरळी, जमालवाडी, बागलवाडी, शेनवडी, कुर्णेवाडीसह इतर 16 गावाच्या ग्रामपंचायतींनी 22 मे 2023 रोजी टेंभू योजनेमधून पाणी सोडण्याचे कळवले होते, परंतु टेंभू योजना त्यावेळी बंद झाली होती. सद्यस्थितीत माण तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई चालू आहे. तसेच शासन निर्णयानुसार महाबळेश्वरवाडी तलाव पिण्याच्या पाण्यासाठी वर्षातून 2 वेळा भरण्याचा निर्णय झाला आहे. तरी भविष्यातील पाणी टंचाई आणि टँकर सुरू करू लागू नये यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या 1 जून 2023च्या पत्रानुसार माण तालुक्यातील पूर्व भागातील 16 गावांना महाबळेश्वरवाडी तलाव आणि इतर बंधारे भरण्यासाठी पाणी सोडण्याबाबत टेंभू योजनेच्या मुख्य कार्यकारी अभियंत्याला त्या आदेश व्हावेत अशी मागणी अनिल देसाई यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. यावर तातडीने पाणी सोडण्याचा ग्रीन सिग्नल प्रशासनाकडून दिल्याने लवकरच माण तालुक्यातील 16 गावांसाठी टेंभू योजनेचे पाणी मिळणार आहे. यामुळे विरळीपासून सर्व बंधारे महाबळेश्वरवाडी तलावात पाणी येणार असल्याचे, टँकर आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार असल्याचे अनिल देसाई यांनी सांगितले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.